उबाठाचे नेते माननीय Uddhav Thackeray यांची आताच प्रेस या ठिकाणी झाली आणि ते बेछूट आरोप ज्या पद्धतीने खालच्या भाषेत ते बोलत होते, खरं म्हणजे मला त्यांना सल्ला कोण देतं सगळं बोलण्याचा हाच प्रश्न मला पडलेला आहे. मद्रास हायकोर्टाचे जज माननीय स्वामीनाथन यांनी परवा एका मंदिराच्या विषयावर निर्णय दिला आणि त्या निर्णय दिल्यामुळे डी एम के असेल, गांधी परिवार असेल, त्या ठिकाणी अखिलेश यादव असतील, म्हणजे या लोकांच्या भावना दुखावल्यात आणि त्यांनी एक महाभियोग त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये दाखल केला. त्यात Uddhav Thackeray यांचे जे सगळे खासदार आहेत त्यांनी सुद्धा सह्या केलेल्या आहेत आणि आज बोलताना त्यांनी खूप तारे तोडलेत. त्यात त्यांनी अमित भाईंनी माझं नाव का घेतलं, त्यांना लाज वाटली पाहिजे, ते एक अनाकोंडा आहेत, अनेक असे वेडेवाकडे शब्द त्यांच्यासाठी वापरलेत की जे अपेक्षितही नव्हते. मला उद्धवजींना एक प्रश्न विचारायचा आहे. मद्रास हायकोर्टाने, मदुराई हायकोर्टाने त्याच्या बेंचने हा एक निर्णय दिला, तो मंदिराच्या बाजूने दिला. आता मंदिराच्या बाजूने निर्णय दिला तर मी डी एम के दुखावलं, गांधी परिवार दुखावला हे समजू शकतो, अखिलेश यादवही समजू शकतो, पण आपल्या उबाठाला काय झालं असं की त्यांनी त्या विरोधामध्ये त्या ठिकाणी सह्यासुद्धा केल्यात. महाभियोगाच्या विरोधाच्या संदर्भामध्ये त्यांनी लोकसभेचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे तो दिला आणि त्यावर सगळ्यांवर उबाठाच्या सगळ्या खासदाराच्या सह्या त्या ठिकाणी आहेत. म्हणजे मला कळत नाही, त्या जजवर त्यांनी आरोप केले की हा ब्राह्मण आहे, हा मंदिराच्या बाजूने निर्णय देतोय, हा हिंदुत्ववादी आहे आणि अशा पत्रावर आपण सुद्धा सह्या केलेल्या आहेत. मला वाटतं त्यावेळेला आपल्याला थोडीशी वाटत नाही का, जनामनाची सुद्धा आपल्याला वाटत नाही का? आपण आमच्या नेत्याची लाज काढतायत, शरम काढतायत, त्यांना अनाकोंडा म्हणतायत. आणि म्हणून माझा प्रश्न असा आहे की स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपण त्यांचे चिरंजीव आहात आणि आपण अशा पद्धतीने हिंदुत्वाच्या बाजूने, मंदिराच्या बाजूने निर्णय देणाऱ्या जजवर महाभियोग आणतायत, त्याच्यावर सह्या करतात, त्याला काढून टाका म्हणतायत, तर ही आपली कुठली राजनीती आहे? आपण कुणाचा सल्ला घेऊन सगळं बोलतात? तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी अनाकोंडा म्हणताय, ते सगळं गिळायला चाललेले आहेत. उद्धवजी, आपण आपली परिस्थिती जर तपासून बघा, एकदा आत्मचिंतन करा, आपण काय होतो आणि कुठे गेलेलो आहोत. वीस आमदार फक्त आपले आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी, विरोधी पक्षनेता सुद्धा आपला होऊ शकत नाहीये. तो होत असताना आपल्यामध्येच मारामारी चालली आहे घरातल्या घरात एका पक्षामध्ये वीस जणांमध्ये, आणि तुम्ही वाटेल तशी बरळ आमच्या त्या ठिकाणी करतात. तर मला असं वाटतं की आपण या ठिकाणी आत्मचिंतन केलं पाहिजे. एकांतात बसून आपण खरंच आत्मचिंतन करा आणि आपल्याला या सगळ्या बोलण्यासाठी जे सल्ले देत आहेत त्यांचा सल्ला आपण घेऊ नका, नाही तर जे आहे वीस मागे पुढे ते दिसणार नाही. येणाऱ्या महापालिकेमध्ये येणाऱ्या महापालिकेमध्ये आपण निर्णय बघा, नगरपालिकेमध्ये बघा आपली स्थिती या राज्यामध्ये काय झालेली आहे. आपण देवेंद्रजींना सुद्धा काय होतास तू, काय झालास तू, हे स्वतःसाठी आपण बघा. एकदा आरशामध्ये आपण बघा की आपण काय होतात आणि आपण आता काय झालेला आहात. अडीच वर्ष आपण अडीच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री होतात. किती दिवस आपण असेंब्लीमध्ये आलात, किती दिवस मंत्रालयामध्ये आलात, काहीच केलं नाही आपण. ते म्हणतात भ्रष्टाचारावर पांघरून देवेंद्रजी घालतायत. आपल्या काळामध्ये काय झालं, कोरोनामध्ये लोक मरत असताना आपण कशा कशामध्ये त्या ठिकाणी काय काय खाल्लं, मी काही बोलत नाही जास्त. आणि म्हणून मला वाटतं इथे सुद्धा फक्त नागपूरला टिकली लावायचं काम केलंय. सात दिवसाचं अधिवेशन, आठ दिवसाचं अधिवेशन, त्या ठिकाणी फक्त एक दिवस या ठिकाणी आलेत आणि बस प्रेस घेतली, बेछूट वक्तव्य करायचं, बेताल बोलायचं आणि इथून निघून जायचं. या व्यतिरिक्त आपण काय केलेलं आहे? आणि म्हणून तुम्ही आम्हाला या गोष्टी शिकवू नका. जनता आमच्या बाजूने, पूर्ण Maharashtra आमच्या बाजूने, संपूर्ण देश मोदींच्या भाजपच्या पाठीशी आहे, Mahayuti च्या बाजूने आहे. आणि म्हणून आता फक्त आपल्याला बोल बच्चनगिरी केल्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. आणि म्हणून मला वाटतं आपण बोलताना जरा आमच्या नेत्याच्या बाबतीमध्ये थोडा सांभाळूनच बोललं पाहिजे. मला असा मित्रत्वाचा, आपुलकीचा सल्ला माझा आपल्याला आहे.
आम्हाला हिंदुत्व शिकू नये असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि निवडणूक आपण इतर राज्याच्या
एक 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 हां हां मला वाटतं मुंगेरीलाल की हसीन सपने आपण बघितले असतील. आता त्यांना काय, आता त्यांचं तर कुठे काही राहिलेलं नाही. आता आमच्यामध्ये भांडण लावायचे, काहीतरी कपोलकल्पित गोष्टी सांगायच्या, बावीस इकडे जाणार आहे, वीस जाणार आहे, कोणी कुठे जाणार नाही. आम्ही आमच्या आमच्या जागी सगळे स्थिर आहोत, कोणी कुठे जाणार नाही, कोणी कोणाला घेणार नाही. आणि म्हणून आता विषय फक्त डायव्हर्ट करायचा, आपला जो काही विषय राहिलेला नाही. निवडणुका समोर आहेत. मी सांगतो महापालिकेमध्ये त्यांनी एखादी महापालिका जिंकून दाखवावी, एखादी महापालिका जिंकून दाखवावी. आणि म्हणून आता काही शिल्लक राहिलं असताना असे बेछूट आरोप करायचे, काही बेताल बोलायचं, हे त्यांचा आता धंदा झालेला, सवय झालेली आहे. मी ते सांगितलं, त्यांनी एखादी महापालिका घेऊन दाखवावी. मुंबई आहे, मी मागे सांगितलं, मुंबई आहे, पुणे आहे, ठाणे आहे, नाशिक आहे, नागपूर आहे, एखादी महापालिका घेऊन दाखवावी ना त्यांनी, आणि मग बोलावं. जनता त्यांच्यासोबत नाही, मतदार त्यांच्यासोबत नाही. Vidhansabha मध्ये आपल्याला या ठिकाणी दिसलेलं आहे, देशामधले चित्र आपण बिहारमध्ये बघितलेलं आहे, ऐतिहासिक निर्णय सगळीकडे लागत आहेत आणि त्यामुळे आता हे सगळे अस्वस्थ झालेले आहेत. आणि म्हणून तोंडामध्ये येईल तसं बोलायचं, वरिष्ठ नेत्याबद्दल काहीही बोलायचं. खरं म्हणजे आपली पात्रता नसताना आपण कोणाबद्दल कोणाची लाज काढतोय, कोणाची शरम काढतोय, हे मला वाटतं त्यांना कळालं पाहिजे. म्हणून त्यांनी मला असं वाटतं की आता आत्मपरीक्षणच केलं पाहिजे आणि जे सल्ले आपल्याला असं बोलण्याचं देत आहेत त्यांना त्याच्यापासून जरा दूर राहा, असा माझा त्यांना सल्ला आहे.
नाही नाही, विरोधी पक्ष नेतेपदावरून खरं म्हणजे दोन्ही तिन्ही पार्टीमध्ये भानगडी आहेत. आधी तर दोन्ही तिन्ही पार्टीमध्ये भानगडी आहेत. काँग्रेसमध्ये भानगडी आहेत, ते म्हणता आमचा, उबाठा म्हणता आमचं, sharad Pawar गट म्हणतो आमचं. पण त्यापेक्षाही एकाच पार्टीमध्ये सुद्धा कुठे एकमत आहे? आज उबाठामध्ये सुद्धा नाव भास्कर जाधवांचं सांगायचं आणि दुसरं नाव पुढे करायचं, जे खरं करायचं ते ते ठाकरेंचं करायचं. म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा यांच्यामध्ये एकमत नाही. कुठे एकमत आहे? अहो सर, जागा बसण्यावरून सुद्धा यांच्यामध्ये किती मारामाऱ्या चाललेल्या आहेत. कोण या खुर्चीवर बसेल तर एकूण इनमिन पन्नास जण पण नाही त्या ठिकाणी, पण त्या पन्नास जणांमध्ये सुद्धा खुर्चीवर बसण्यावरून, सीट घेण्यावरून यांच्यामध्ये भानगडी चाललेल्या आहेत. आम्ही दररोज बघतोय. आणि म्हणून यांच्यामध्ये कुठेही एकमत नाही आहे. तिघांमध्ये तर नाहीच आहे, पण एका पक्षात सुद्धा भास्कर जाधवांना करायचं का छोट्या ठाकरेंना करायचं, प्रिन्सना करायचं, यावर सुद्धा वाद चाललेले आहेत. नाही, मला वाटतं काय कोटी करत जातात, जयंत पाटलाचा स्वभाव आहे, त्याच्याबद्दल काही त्यांनी म्हटल्याने काही फरक पडत नाही. हे आता आमचे एकशे सदतीस आमदार आलेत, शिवसेना दुसऱ्या नंबरवर आहे. आधीसुद्धा आमचे इतके आमदार असताना सुद्धा आम्ही माननीय शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केलं, हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळे आमच्यामध्ये एक नंबर कोण झालं, दोन नंबर आला, याला काही महत्त्व नाही आहे, अजिबात महत्त्व नाही. त्या बाबतीत शिंदे मना शिंदे साहेबांच्या मनामध्ये कुठलाही संदेह नाही आहे. पण कुठून तरी भानगडी लावायच्या, काहीतरी यांच्या मनामध्ये द्वेष पसरायचा आणि म्हणून सगळे प्रयोग चाललेले आहेत. पण जयंत पाटलाचा स्वभाव तसा कॉमेडीज आहे, त्यामुळे त्यांना काही फार कोणी आम्ही सिरियस घेत नाही.
रामटेकडी परिसरामध्ये तीनशे झाडाची कत्तल करण्यात रामटेकडी परिसरात तीनशे झाडाची कत्तल करण्यात आली.
हां, कुठे कुठे नाशिकला म्हणा ना, मग मला नागपूरला का मुंबईला का नाशिकला?
रामटेकडी परिसरात
हां, नाशिकला जलशुद्धीकरण करण्यासाठी एस टी पी प्लॅन जो आहे, एस टी पी प्लॅनसाठी आहे. कारण खरंच आपण बघितलं की गोदावरी ही नदी इतकी पवित्र आहे, पण या ठिकाणी आपण बघतायत त्या ठिकाणी येणारं पाणी जे आहे ते सगळं गटरगंगेचं पाणी आहे, सांडपाणी आहे, शौचालयाचं पाणी येतं. आणि म्हणून अनेक दिवसापासून सगळ्या साधू संत महंत आणि नाशिकरांचं म्हणणं होतं की या ठिकाणी हे पाणी, अस्वच्छ पाणी हे नदीमध्ये जाताच कामा नये. आता कुंभमेळा आपल्यासमोर आहे आणि म्हणून त्या ठिकाणी एस टी पी प्लॅनच्या संदर्भामध्ये जवळपास पन्नास सोळाशे कोटी रुपयाचं टेंडर हे देण्यात आलेलं आहे. त्याचं काम अतिशय वेगाने सुरू आहे आणि म्हणून काही लहान मोठी मिळून दोन अडीचशे झाडं ही त्या ठिकाणी अडसर होती आणि ती आम्ही परवानगी घेऊन गेल्या अनेक दिवसापासून, महिनाभरात दोन महिन्यापासून त्याची परवानगी घेतलेली आहे रितसर नियमानुसार आणि ती त्या ठिकाणी काढलेली आहेत. आणि म्हणून आता नाशिकचं पाणी सगळं अशुद्ध ठेवायचं का का या ठिकाणी झाडं, हा दोघांचा प्रश्न आहेच. पण त्यापेक्षाही मी अधिक सांगेल की आता साधुग्राममधली झाडं आम्ही काही त्या ठिकाणी काढतोय, ती मुळासकट काढतोय, दुसऱ्या बाजूला लावतोय. आम्ही आता परवा सांगितलं, मी चार दिवस झाले मी सांगतोय की आता आम्ही पंधरा हजार झाडं, अतिशय पंधरा वीस फुटाची झाडं ही नाशिकमध्ये आणून लावतो आहोत. नाशिककरांचं समाधान होईल, सगळ्या साधू संतांचं समाधान होईल, सगळ्या संघटनांचं समाधान होईल असं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय. कोणी त्यात नाराज होणार नाही आणि आम्ही निसर्गाचं संतुलन कुठेही बिघडू देणार नाही. आता दोन तीनशे चारशे झाडं जात असतील समजा दुर्दैवाने, आणि त्यात जर पंधरा हजार तुम्ही म्हणाल तर वीस हजार, आता मी सांगितलं जिथे जागा असतील त्या सगळ्या रिझर्व्ह करा, तिथे खड्डे करायला सुरुवात करा. सोमवारी अधिवेशन संपलं की मी नाशिकला जातोय आणि त्या ठिकाणी झाडं लावायला सुरुवात करतोय. ती झाडं बघून जर नाशिककरांचं समाधान झालं नाही, सगळ्या विविध संघटनांचं संस्थांचं समाधान झालं नाही, तर मग तुम्ही आम्हाला म्हणा. आणि तोपर्यंत मी सांगितलं की तपोवनातलं एकही झाडाला हात लावू नका, आधी आम्ही झाडं लावू पंधरा हजार आणि त्यानंतर तपोवनाच्या झाडाला आम्ही त्या ठिकाणी हात लावू. पण एस टी पी प्लॅन होणं हे नाशिककरांसाठी, त्यांच्या तब्येतीसाठी, आरोग्यासाठी अतिशय आवश्यक आहे. नदीच्या पावित्र्यासाठी सुद्धा अतिशय आवश्यक आहे. आणि त्याचं सगळ्या गावातलं घाण पाणी, सगळं गटरचं, शौचालयाचं, मलमूत्र सगळं त्या ठिकाणी गोदावरी नदीमध्ये जात आहे आणि हजारो लोक रोज त्या ठिकाणी स्नान करायला त्या पवित्र नदीमध्ये येत आहेत. <clears throat> आणि म्हणून या ठिकाणी एस टी पी प्लॅनाला प्रायोरिटीज आहे. जी झाडं तुटली त्या बदल्यामध्ये सुद्धा हजारो झाडं आम्ही नाशिकमध्ये लावणार आहोत.
अ, मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath Shinde यांच्या सकारात्मक बैठकीनंतर राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. Mahayuti म्हणून अ, हे दोन्ही पक्ष एकत्र लढतील का?
महापालिकेच्या निवडणुका <clears throat> महापालिकेच्या निवडणुका आम्ही युतीमध्येच लढणार आहोत, Mahayuti मध्येच लढणार आहोत. या संदर्भामध्ये आमच्या मनामध्ये कुठलाही संदेह नाही. निवडणुका या <clears throat> युतीमध्ये <clears throat> माझा आवाजच गेला आहे का? असेल ते दे रे. <clears throat> हा ना, ठीक आहे रे. Mahayuti च्या निवडणुका या आम्ही युतीतच लढणार आहोत, <clears throat> यामध्ये कुठलाही संदेह नाही. माननीय देवेंद्रजी असतील, माननीय आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, माननीय बावनकुळे असतील, त्यांची बैठक माननीय शिंदे साहेबांच्या सोबत त्या ठिकाणी झालेली आहे. आमच्यामध्ये सगळं एकमत आहे, आम्ही सगळे Mahayuti मध्ये त्या ठिकाणी लढणार आहोत. ठीक आहे, चलो. <laughs> आता मी काय रोहित पवारांबद्दल बोलून, ते आर एस एसबद्दल बोलतायत. मला वाटतं त्याला काही उत्तर देण्याची गरज आवश्यकता मला वाटत नाही. रोहित पवार रोज सकाळी येऊन काही ना काही बोलत असतात, त्यामुळे आर एस एसला असं वाटतं आणि आर एस एसला तसं वाटतं. त्यांना आर एस एसला माहीत आहे का? त्यांनी आर एस एस काय ते समजून घेतलं आहे का? त्यांनी आधी समजून घ्यावं आणि मग आर एस एसबद्दल बोलावं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.